दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना खेड तालुक्यातील अलसुरे येथे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी जगबुडी नदीपात्रात उतरलेल्या तीन ग्रामस्थांपैकी मंगेश पाटील, वय वर्ष 40, यांना पाण्याच्या तीव्र प्रवाहाने वाहून नेले. 22 तासांच्या अथक शोधानंतर मंगेश यांचा मृतदेह नदीपात्रात सापडला. प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील अलसुरे येथे दरवर्षीप्रमाणे 1.5 दिवसाच्या गणपती विसर्जनाची तयारी मोठ्या उत्साहात सुरू होती. गावकरी एकत्र येऊन बाप्पाला निरोप देण्यासाठी जगबुडी नदीकाठी जमले. मात्र नदीच्या पाण्याचा वेग अचानक वाढला आणि खोलीचा अंदाज न आल्याने तीन जण पाण्याच्या प्रवाहात अडकले. यातील दोघांना गावकऱ्यांनी वाचवून काठावर आणले, परंतु मंगेश पाटील यांना तीव्र प्रवाहातून बाहेर पडता आले नाही. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तात्काळ पावले उचलली. NDRF पथकाला बोलवण्यात आले आणि गुरुवार संध्याकाळपासून मंगेश यांचा शोध सुरू झाला. अखेर 22 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर शुक्रवारी त्यांचा मृतदेह नदीपात्रात सापडला. आनंदाच्या उत्सव काळात घडलेल्या या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.